नमस्कार, आज आपण आलो आहोत लातूरच्या मानाच्या गणेश मंडळामध्ये, ज्याचं नाव आहे भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळ. लातूरचा मानाचा आजोबा गणपती या नावाने या गणपतीची ओळख आहे, या गणेश मंडळाची ओळख आहे. आमचे व्लॉग सिरीज सुरू होण्याआधीच ज्या गणेश मंडळाची खऱ्या अर्थाने चर्चा होती तो गणेश मंडळ म्हणजे लातूरचा आजोबा गणपती भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळ. 1961 सालची स्थापना, 65 वर्षांचा गणेश मंडळ ही या गणेश मंडळाची आजोबा गणपती अशी ओळख आहे. दोन गणेश मंडळांचं एकत्रीकरण करून या गणेश मंडळाची सुरुवात झाली. आता अधिक वेळ न घालवता आपण अधिक माहिती जाणून घेऊया या गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून. हे गणेश मंडळ कधी आणि कशामुळे सुरू झालं?
हे गणेश मंडळ लातूरात पहिल्यांदा दोनच मंडळ कार्यरत होते, एक आझाद चौक आणि सुभाष चौक. सुभाष चौकातलं गणपतीचं नाव होतं भारत आणि आझाद इथल्या गणपतीचं नाव होतं रत्नदीप. तर इथल्या प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी त्यावेळेसच्या एकत्रीकरण दोन्हीचं मिळून, आमचेच कार्यकर्ते तिकडे बी कार्यकर्ते होते, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला सल्ला दिला की बाई तुम्ही दोघंजण एकत्र आलो तर हे मंडळ मोठ्या प्रमाणात साजरं होईल आणि तुम्ही या दोन्ही मंडळाचं एकत्रितकरण करा. त्यावेळेस भारत रत्नदीप आझाद गणेश भारत गणेश मंडळ म्हणून सुभाष चौकात होतं आणि रत्नदीप म्हणून गणेश मंडळ आझाद चौकात होतं. तर त्या इथल्याच सगळ्या व्यापाऱ्यांनी, ज्येष्ठ मंडळींनी मिळून आम्हाला दोघा मंडळाला एकत्रीकरण करून या मंडळाला भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळ असं नाव देण्यात आलं.
पहिल्या वर्षीच्या गणेश मंडळाविषयीच्या काही खास आठवणी आहेत का आपल्याकडे?
खास आठवणी म्हणजे त्यावेळेस तम्मनप्पा उडगे म्हणून या ठिकाणचे प्रसिद्ध आणि बुजुर्ग माणूस होते, त्यांनी आम्हाला सल्ला दिला आणि दोन मंडळाला एकत्रीकरण केलं आणि त्याला नाव भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळ असं ठेवण्यात आलं. आज मंडळाचं 65 वर्ष आम्ही साजरं करत आहोत. या मंडळाचे चालू अध्यक्ष म्हणून खानापुरी आप्पा उत्सव अध्यक्ष म्हणून.
या मंडळाच्या इतिहासातील एखादी अविस्मरणीय घटना काही सांगू शकाल आपण?
या मंडळानं जिवंत देखावा कारगिल युद्धाचा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेसफुल झाला. बाकी सामाजिक, धार्मिक सांस्कृतिक असे कार्यक्रम या मंडळात कालानुरूप बदल होत गेले आणि आता सध्या ढोल पथक, जान पथक, हे मेळे वगैरे बंद होऊन आता नवीन रूपात ढोल पथक, ताशा पथक, लेझिम पथक असे हे पथकं चालू झाले.
कारण त्यावेळी कोणतं मंडळ पुढं जावं वगैरे काही गोष्टीच्या अडचणी यायच्या आणि सगळ्यात चांगली मिरवणूक ही भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळाची असायची. त्यावेळेस आपल्या लातूर हा जिल्हा नव्हता. त्यावेळेस उस्मानाबादचे जे जिल्हाधिकारी आणि SP होते रामा, त्यांनी आपली मिरवणूक एवढ्या चांगल्या पद्धतीने निघते म्हणून आपल्याला लातूरच्या विसर्जन मिरवणुकीचा पहिला मान दिला होता आणि तो आजपर्यंत फक्त भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळ हा विसर्जनाचा पहिला मान असलेला गणपती म्हणून आजपर्यंत तो मान आपल्याकडंच आहे आणि कदाचित आता कुणालाही दुसऱ्याला देता येणारही नाही. ही आजपर्यंतची त्या मंडळाची परंपरा आणखीनही टिकून आहे आणि आपणच सगळ्यात अगोदर विसर्जनाची मिरवणूक काढून सगळ्यात अगोदर लातूर ह्याच्यात आपलं विसर्जन होतं, त्यानंतरच बाकीचं विसर्जन होतं.
तरुण पिढी मंडळाच्या संस्कृतीत कशी सहभागी होते?
अगोदर फक्त काय काही वयस्कर माणसं हे मंडळ चालवायची. त्यानंतर आता प्रत्येकांना, आता मला सुद्धा ह्या मंडळात काम करता करता 40 वर्ष झाली. त्यानंतर हळूहळू नवीन पिढीलाही की जुन्या पिढीने जे कामं केलेली आहेत आणि जे आज सुद्धा आपण टिकून आहेत ह्याबद्दल लोकांच्या मनामध्ये ॲटोमॅटिक सगळ्या गोष्टी होऊ लागल्या, म्हणजे नवीन पिढी त्याच्यात येत गेली. आणि आज सगळे जवळपास मंडळामध्ये एक पोपडे आप्पा जर सोडले तर सगळी नवीन पिढीच आहे. आणि आता हे मंडळ जवळपास मी त्या नवीन पिढीच्या हातात दिलं आहे आणि त्याच्यामुळं आता नवीन पिढी पूर्ण मंडळामध्ये यायला काय झालं, सगळ्याच गोष्टी नवीन पिढीच्या हातात दिल्यामुळं त्यांना त्याच्यात एक दुसऱ्यामुळं पुढं अट्रॅक्शन वाढत गेलं आणि आता त्यांच्याच हातात असल्यामुळं नवीन पिढी ही मंडळात येत गेली.
युवक वर्ग सगळा
सामाजिक कार्यात मंडळ कोणते उपक्रम राबवतं?
बघा, सामाजिक क्रमात आपलं मंडळ परवा आमच्या मंडळामध्ये रोग निदान शिबिर लातूर महानगरपालिका व भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळाच्या संयुक्त विद्यमाने एक रोग निदान शिबिर झालं. लहान मुलांच्या स्पर्धा असतात. त्याच्यानंतर आजच मंडळामध्ये रक्तदान शिबिर होतं.
वेगळे वेगळे याचे भजनं वगैरे असतात. ह्या सगळ्या गोष्टी. आणि काही अगोदर आम्ही नाटक स्पर्धा वगैरे चालवल्या, रांगोळी स्पर्धा चालवल्या, पण आता नाटक स्पर्धा ह्या खूप कमी होत गेल्या. त्याचप्रमाणे आम्ही वर्षामध्ये गणेश मंडळाकडून एका शाळेला बालगोपाल स्पर्धा गोकुळाष्टमीला, तेही आपल्या मंडळाकडून बक्षीस देऊन आपण ठेवत असतो. अशा पद्धतीने आता थोड्या स्पर्धांचं प्रमाण पण सगळीकडे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने झाल्यामुळं आत्ता सध्या ह्या वर्षी मंडळाने एवढ्या स्पर्धा ठेवलेल्या आहेत त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम.
आजच्या बदलत्या काळात गणेशोत्सवाचा मुख्य संदेश काय असावा असं तुम्हाला वाटतं?
मुख्य संदेश म्हणजे आत्ता जे सगळ्यात अवघड बाब होती, ध्वनी प्रदूषणाबद्दल खूप काही बोललं जायचं, म्हणून आपण सुद्धा मंडळाने ठरवलं होतं की ह्या वर्षी डॉल्बी साऊंड सिस्टीम जी आहे ते बिलकुल आपण वापरणार नाही. आपण सुद्धा पारंपरिक वाद्याच्या ह्याच्यामध्ये विसर्जनाची मिरवणूक काढणार आहे. त्याच्यामध्ये आपले 2-3 पथक आहेत. एक धनगर ढोल म्हणून येतो तो आहे, एक खंडोबाचा जो वारुळ असतं त्याचा एक आहे, आपलं ढोल पथक आहे, एक लहान मुलांचं नृत्य पथक आहे. आपण ह्या गोष्टीतच एक मिरवणूक पूर्ण करून आपण कोणताही डीजेचा वापर यापुढे शक्यतो करणारच नाही. हा एक संदेश की कोणत्याही मंडळाने त्याचा वापर करू नये. हा मानाचा गणपती म्हणून आम्ही सगळ्याच मंडळांना हे संदेश द्यायची इच्छा आहे.
मंडळाची परंपरा, संस्कृती आणि समाजकार्य यामधला समतोल पुढे कसा जपणार आहात आपण?
आता पुढं जपणं म्हणजे नवीन पिढी आताची खूप हुशार झालेली आहे आणि प्रत्येकाला काही गोष्टी कळू लागल्या, कारण आज इंटरनेट, यूट्यूब ह्याच्यावरून मुलं इतकी हुशार झाली. ठीक आहे, आमच्या वेळेस कदाचित तेवढं नव्हतं. आज प्रत्येकाला एक गोष्ट कळत आली की आता आपल्याला सगळ्या गोष्टीच्या एक दुसऱ्याला सांभाळून चाललंच पाहिजे. आपली परंपरा ही आपल्याला जपावी लागणार आहे, आपली परंपरा दुसरा कोणी येऊन जपणार नाही. त्याच्यामुळं प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक याला वाटतं की आपली परंपरा आपण जपली पाहिजे आणि आम्ही मंडळाकडून त्याच गोष्टीच्या प्रत्येक वेळेस लेकरांना शिकवण द्यावी ही आमची इच्छाही आहे आणि आम्ही पुढे इथे कार्य करत राहू.
आणि परंपरा ही 100% ह्याच्यासाठी राखली जाणार आहे की गाव भागामध्ये आता खूप काही मोठी मंडळं राहिली नाहीत. आजपर्यंत एकच मंडळ पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये किंवा लातूर शहरामध्ये आहे की जे मंडळ आजपर्यंत 65 वर्षात स्थिर आहे. बाकी काही मंडळं खूप मोठी झाली, परंपरा खूप चांगल्या वाढल्या असं वाटलं, परत एकदम खाली गेली, परत वर आली. पण आमच्या परंपरेचा मान ठेवत आम्ही त्याला खूप मोठं कधी केलं नाही आणि खालीही गेलो नाही. आमच्या मंडळाकडून आम्ही ज्या भागात राहतोय, ज्या लोकांकडून आपण होतो, आमची आजही वर्गणी तशाच पद्धतीने आहे. आज 50 वर्षापासून, 60 वर्षापासून जे लोक आम्हाला वर्गणी देत आहेत, आम्ही त्यांच्याच वर्गणी आज पण देतो. आम्ही खूप काही नवीन माणसं जोडली किंवा जुन्यांना काढलंय असंही नाही. ह्या परंपरा ज्या चालत आल्या आमच्याकडं, आमच्या जे जुने लोक होते त्यांनी हे आमच्या हातात दिलंय, आम्ही तीच परंपरा पुढच्या लेकरांना शिकून त्यांच्या हातात देतो. आणि हीच ज्या सांस्कृतिक कार्याला चालवण्याची परंपरा आपल्याकडे आली, तीच पुढचे लेकरंही तीच चालवत राहतील, हीच अपेक्षा आमची आहे.
धन्यवाद. आपण वेळात वेळ काढून आम्हाला या ब्लॉग सिरीजसाठी एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आमच्या ब्लॉग सिरीजच्या वतीने आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो.
आपल्याही ब्लॉकला लातूर नगरीच्या प्रथम मानाचा आजोबा गणपती श्री भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
असंच आम्ही आपली वाट दरवर्षी पाहत राहू. आपणही आपल्या दर्शन आमच्याकडे यावं हीच आमची विनंती.
नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद. इतिहास, संस्कृती आणि परंपरा जपणारा हा होता लातूरचा आजोबा गणपती, म्हणजेच भारत रत्नदीप आझाद गणेश मंडळ. आमच्या या सिरीजमधील व्लॉग्स कसे वाटतात आपल्याला हे आपण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्लॉग आपल्याला कसा वाटला हेही आपण आम्हाला कमेंटमधून नक्की सांगावं आणि आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.